अखेर लालबहादूर शास्त्री प्राथमिक शाळेच्या संचालक मंडळाने मातंग समाजाची स्मशानभूमीची जागा हडप केली. उदगीर शहरात मातंग समाजाची एक ते सव्वा एकर जमीन जमिनीची जागा आहे. ही जागा खादी भंडार शेजारी आहे. या जागेच्या शेजारी लालबहादूर शास्त्री प्राथमिक शाळा आहे. यामुळे मातंग समाजाने या स्मशानभूमीच्या जागेत मेलेले मृत शरीर पुरण्याचे बंद केले होते. याचा फायदा घेऊन लालबहादूर शास्त्री प्राथमिक शाळेच्या संचालक मंडळाने तालुकास्तरीय न्यायालयात मातंग समाजाची जागा शाळेस मिळावी म्हणून याचिका दाखल केली होती. मात्र तालुकास्तरीय न्यायालयाने ती जागा मातंग समाजासच दिली. मात्र लालबहादूर शास्त्री शाळेच्या संचालक मंडळाने ही जागा मिळावी म्हणून परत जिल्हा सत्र न्यायालयात याचिका दाखल केली. याची कल्पना मातंग समाजाला दिलीच नाही. इसवी सन दोन हजार बावीस सालीच माननीय न्यायालयाने एकतर्फी निकाल देत मातंग समाजाची जागा लालबहादूर शास्त्री शाळेस दिली. निकाल देऊन दोन वर्षे झाले. नामांतर नामदार संजय बनसोडे यांनी मातंग समाजास सभागृह बांधकाम करण्यासाठी फंड दिला होता. त्या सभागृहाचे बांधकाम मातंग समाज चालू केले असताना हे काम नगर परिषदेने बंद केले. याची माहिती घेतली असता मा माननीय जिल्हा सत्र न्यायालयाने ही जागा लालबहादूर शास्त्री शाळेस दिली आहे. यामुळे येथे सभागृह बांधता येणार नाही असल्याचे कळवण्यात आले. मातंग समाज जागा ही गेल्या ऐंशी ते नव्वद वर्षापासून मातंग समाजाची असताना त्या जागेवर लालबहादूर शास्त्री प्राथमिक शाळेच्या संचालक मंडळाने अखेर मातंग समाजाची जागा हडप केली असल्याचे बोलले जात आहे. लालबहादूर शास्त्री प्राथमिक शाळेचे संचालक मंडळ हे दे दलित विरोधी असल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे मातंग समाजात नाराजी पसरली असून संचालक मंडळाचा निषेध करण्यात येत आहे.